नमस्कार मित्रांनो, काल अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या हिंगोली जिल्ह्यातील शेती पिकांची पाहणी करत असताना पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या माध्यमातून नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वीच नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे अशा प्रकारची माहिती दिली आणि शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून ही बातमी दाखवण्यात आली आणि बरेच सारे हिंगोली जिल्ह्यातील आपले सबस्क्रायबर मित्रसुद्धा विचारायला लागले की सर, खरंच दसऱ्यापूर्वी नुकसान भरपाई मिळू शकते का, आणि अशीच जर मिळणार असेल तर आतापर्यंत तुम्ही याच्याबद्दल अपडेट का दिलं नाही? मलाही वाईट वाटलं, अरे यार एवढं मोठं अपडेट आलेलं आहे आणि आपण अपडेट दिलेलं नाही. परंतु मित्रांनो, वास्तव काय आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घ्यायचा गरजेचं आहे. मित्रांनो, खरंच दिवसापूर्वी, दसऱ्यापूर्वी किंवा दिवाळीपूर्वी ही नुकसान भरपाई मिळू शकते का हे देखील समजून घेणे गरजेचं आहे. आणि याच्याचबद्दलची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, राज्यामध्ये आपण पाहिलेले की जानेवारीपासून मेपर्यंत अवकाळी पाऊस झालेला आहे, त्याचे सुद्धा पंचनामे झाले, त्याच्यामध्ये जे काही प्रस्ताव ते सरकारला पाठवले, त्या प्रस्तावाच्या याद्या आल्या आणि त्याची KYCचं प्रक्रिया सुरू झालेली आहे. अद्यापही त्या मदतीचे वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झालेलं नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, जून ते सप्टेंबर म्हणजे आताच्या तारखेपर्यंत 18 सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग जून ते ऑगस्टपर्यंतचे जे काही जिल्ह्याचे सोलापूर असेल, धाराशिव असेल किंवा काल आपण पाहिलं होतं परभणी, सांगली, सातारा असेल, तिकडे नागपूर विभागातील काही, इकडे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये काही जे काही पंचनामे झाले होते त्याच्याही मदतीचे प्रस्ताव पाठवून तेही मंजूर करण्यात आलेलं. परंतु अतिशय तुकडे काहीतरी 1 लाख शेतकरी, 1.5 लाख शेतकरी असे आता याचे प्रस्ताव पाठवून त्याला मंजुरी मिळालेली आहे. आता त्याच्या KYCच्या याद्या यायला आणखीन 15 दिवस लागतील मित्रांनो. शेतकऱ्यांनी KYC करण्याची प्रक्रिया सुरू राहणार आहे. आणि 2 दिवसापूर्वी अहिल्यानगरमध्ये अतिशय जोरदार पाऊस झाला. काल धाराशिवमध्ये आणखीन मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. काही ठिकाणी भोगरी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी तलाव फुटला. अशा अनेक ठिकाणी घटना घडत आहेत. शेतकऱ्यांची शेती पीक वाहून जात आहेत. पावसामुळे आणखी नुकसान होत आहे. पंचनाम्याची प्रक्रिया सुरू आहे. काही भागामध्ये शेती पीक वाहून घेऊन 10 दिवस झाले आणि 10-15 दिवस झाले मित्रांनो, तरी आम्हाला पंचनाम्याचे आदेश नाहीत असे सांगून पंचनामे केले जात नाही. तर सरसकट पंचनामे करण्याची कुठली आदेश नाहीत असं सांगितलं जातं. मग आता जे हे पंचनामे प्रक्रिया पूर्ण करायच्या, त्या पंचनामा डाटा घ्यायचा, आणखीन तर काही कर्मचाऱ्यांना पंचनामे करायचे हेही माहीत नाही. ही सगळी प्रक्रिया पार पाडून त्यांचा डाटा एकत्रित करून त्यांचा प्रस्ताव मदतीसाठी शासनाला पाठवायचा, याचा प्रक्रिया आणखीन काही बाकी आहेत. आपण 2-3 दिवसापासून पाहतोय. 15 दिवसापूर्वी एक अपडेट घेतलं होतं की राज्यात जवळपास आता 42 लाख एकरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित आहे. म्हणजे साधारणपणे आपण जर पाहिलं तर 20 लाख हेक्टरच्या पुढे हा आकडा गेलेला आहे. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात बाधित क्षेत्र असताना त्याचे पंचनामे, त्याचे प्रस्ताव हे सगळं शासनाकडे जाणं, त्याच्या निधीचं मंजुरी देणं, त्याच्यानंतर तो निधी उपलब्ध करून देणं, त्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करणं. आता साधारणपणे 6 ते 7 लाखापेक्षा जास्त शेतकरी हे एकट्या नांदेड जिल्ह्यामधून बाधित असणार आहेत. हिंगोलीचे आकडे पाहिले तर मित्रांनो लाखाच्या पुढे, जालना लाखाच्या पुढे, परभणी लाखाच्या पुढे, धाराशिव लाखाच्या पुढे, सगळे जिल्हे लाख लाख 2-2 लाख पुढे आहेत मित्रांनो. सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात बाधित सारखे आता एवढ्या शेतकऱ्यांच्या KYC प्रक्रिया करायच्या तर KYC केल्यानंतर आपण पाहिलं महिना महिना 15 दिवस अनुदान येत नाही. एकंदरीत जर आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या 31 जानेवारी पूर्वी घेण्यासाठी सांगण्यात आलेल्या आहेत आणि साधारणपणे त्या निवडणुका जानेवारी महिन्यामध्ये पार पाडल्या जाऊ शकतात. डिसेंबरमध्ये त्यांच्या आचारसंहिता एखाद्या वेळेस लागू शकते. या पार्श्वभोवती दिवाळी किंवा दिवाळीच्या नंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाऊ शकते. हे एक सध्याचं असलेलं वास्तव आहे. आणि आता पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जर सांगण्यात आलेलं असेल दसऱ्यापूर्वी वाटप होणार आहे तर त्याच्या माध्यमातून काही स्पेशल केसमध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्याला जर वाटप होणार असेल तर तेही आनंद आशा करूया. तसंच वाटप दसऱ्यापूर्वी हो आणि शेतकऱ्यांना सहानुभूती एक दिलासा मिळावा, कारण शेतकऱ्यांना झालेलं नुकसान हे प्रत्येकी बाबीसाठी झालेलं आणि ते जर जेवढ्या लवकरात लवकर येईल तेवढंच चांगलं आपणही आशा करूयात, सदच्छा करूयात आणि लवकरात लवकर दिलं जावं. परंतु सध्या तर हीच प्रशासनाकडे आपण अपेक्षा करू शकतो की जे काही बाधित होतं त्याचे सरसकट पंचनामे होतं आणि आता तर पंचनाम्याची जी काही प्रक्रिया आणली ती चुकीची आहे. बाधित झालेले शेतकरी आणखी पिकवा होऊन गेलेले शेतकरी वाट पाहतात, मी कोणतीतरी येऊन आमचे नुकसान पाहावे, कोणीतरी माझा डाटा घ्यावा, पण त्या ठिकाणी कर्मचारी म्हणतात की आमच्याकडे आणखीन आदेशच नाही. मग आता जर सगळ्या ह्या प्रक्रिया सुरू असतील तर बाधित शेतकऱ्यांना मदत कशी मिळू शकते, हा एक त्यात मोठा प्रश्न आहे. आशा करूयात लवकरात लवकर पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण होऊन सर्व जिल्ह्यामध्ये अर्थात 30 जिल्हे बाधित सांगण्यात आले, तसेच जिल्ह्याचे प्रस्ताव शासनापर्यंत जावेत आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून कमीत कमी लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत वितरणासाठी निधीची जी काही मंजुरी आहे ती मंजुरी तरी करून द्यावी आणि मंत्रिमंडळाच्या माध्यमातून याच्यासाठी जी काही असलेली नुकसान भरपाईची जी रक्कम आहे ती दुप्पट करण्यात यावी अशी मागणी तरी सध्या केली जाते आणि आपण सुद्धा तीच मागणी करूया. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.